वळूयात पुढच्या बातमीकडं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या नरसिंहवाडी येथील दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली होती. दत्त देवस्थान व ग्रामपंचायतीनं जयंतीची तयारी पूर्ण केली आहे. दरम्यान नोटाबंदीमुळे दत्त जयंतीमध्ये होणाऱ्या लाखो रुपयांच्या व्यापारावरती परिणाम झाला असून मिठाई व्यापारी यामुळं हतबल झालेत. संध्याकाळी 5 वाजता सोहळा संपन्न होणार आहे. त्या दृष्टीनं दत्त देवस्थानानं भाविकांसाठी रांगेची व्यवस्था, पिण्याचं पाणी, महाप्रसाद, मंडप व सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कृष्णा नदीत यांत्रिक बोटीचं पथक तैनात केलं आहे. दरम्यान कन्यागत पर्वकालात दत्त जयंतीमुळे मोठं महत्त्व आलं असून दर्शनासाठी नरसिंहवाडी इथं भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. साधारणतः 320 प्रति किलो पेढे, बर्फी, मिठाई, बासुंदी खरेदी करण्यासाठी भाविकांच्या जवळ सुट्टे पैसे नसल्याकारणानं ग्राहक मिठाई घेण्यास टाळत आहेत. कॅशलेस व्यवहाराची सोय इथं नसल्यानं व्यापाऱ्यांना फटका बसतोय. व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अनंत बनसोडे यांनी SBN न्यूजशी बोलताना सांगितलं आहे.
या येणाऱ्या दत्तजयंतीच्या वेळेला जे होणारी गर्दी आणि जे नोटाबंदीचं जे आता झालेलं आहे, त्या नोटाबंदीवरून या नरसिंहवाडीसारख्या ठिकाणी व्यापार बराच कमी आलेला आहे. कारण 2000ची नोट दिल्यावर 1800 रुपये परत देणं दुकानदारांना अवघड होऊन बसलेलं आहे. आणि अजून स्वाईप वगैरे मशीन किंवा इतर कुठले कोडवर्कनं जे बँकेत खाते काढायचे ते अजून कुठल्याही दुकानदाराने न केल्यामुळं आणि 2000च्या नोटेमुळं बराच मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.